राज्यात आता मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. दरम्यान मराठवाड्याची पाण्याची चिंता आता मिटली आहे. हजारो गावांची तहान भागवणारे जायकवाडी धरण आता ऐंशी टक्के इतके भरले आहे. मराठवाडा विभागातील धरणामधील पाण्याचा साठा आता हळूहळू वाढू लागला. मराठवाडा विभागातील धरणामध्ये पाणीसाठा आता हळूहळू वाढू लागला. दरम्यान जायकवाडी धरणात आवक वाढली असून सध्या दहा हजार दोनशे चौतीस क्युसेकने पाणी येत आहे. शुक्रवारी धरणातील साठा ऐंशी टक्क्यावर पोहोचला होता. गत चोवीस तासात सोळा पॉईंट साठ मिलीमीटर पावसाची नोंद नोंदण्यात आली आहे. AARYA WRAT NEWS Paithan.